सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं एमडी ड्रग तयार करणाऱ्या आंतरराज्य टोळीच्या मुख्य सूत्रधारासह दोघांना अटक केली आहे.
ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं एमडी ड्रग तयार करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा मुख्य सूत्रधार याच्यासह दोघांना अटक केली. दोघांनाही 26 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. मुख्य सूत्रधार फैयाज अहमद रसूल शेख, वय 52, राहणार sweet Sahara apartment, Rakheali road, GG college road, Vasai, जिल्हा पालघर. रमेश नरसिंह आयथा, वय 42, राहणार गणेशनगर, बसस्टँड, मौलाली, मलकजगिरी, हैदराबाद अशी कोठडीतील संशयितांची नावं असल्याची माहिती पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली. 17 ऑक्टोबर रोजी ग्रामीण पोलिसांनी पुणे महामार्गावरील मोहोळ तालुक्यातील देवडी पाटी येथील हॉटेल श्री साई समोर दोघांना अटक करत 6 कोटी 2 लाखांचा 3 किलो 10 ग्रॅम MD drug जप्त केला होता. या प्रकरणी मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल केला होता. संशयित हे चंद्रमौळी आणि चिंचोळी MIDCत ड्रग तयार करत असल्याचं तपासात आढळून आलं होतं. त्यानुसार ते कारखाने पोलिसांनी सील केले होते. या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार फैयाज हा कर्नाटकातील कलबुर्गी इथं येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार 14 फेब्रुवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तेथील लुंबिनी ग्रँड हॉटेल परिसरात सापळा रचून त्याला पकडलं. तपासात त्यानं दिलेल्या माहितीच्या आधारे पथकानं 16 फेब्रुवारी रोजी त्याचा साथीदार रमेश आयथा याला हैदराबाद येथून ताब्यात घेतलं. दोघांनाही सोलापूरच्या विशेष न्यायालयानं 26 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. पोलिसांनी देवडी फाट्याजवळ दत्तात्रय आणि गणेश घोडके यांना पकडून ड्रग जप्त केलं होतं. त्यानंतर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा आणि मोहोळ पोलिसांनी उत्तर भारतातील प्रयागराज, रिवा, दक्षिण भारतातील चेन्नई, बंगळुरू, हैदराबाद आणि तेलंगणात शोध घेतला. मध्य प्रदेशातील बरगड, जिल्हा चित्रकूट, कर्नाटकातील बिदर, तेलंगणातील जहीराबाद इथून संशयितांना अटक केली. सूत्रधारासह दोघांना अटकेनंतर एकूण संशयितांची संख्या 13 झाली आहे. त्यांच्याकडून 8,82,99,000 मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. यात MD ड्रग्ससह त्यासाठीचा कच्चा माल, वाहनं, मोबाईलचा समावेश आहे. तर पोलिसांकडून आणखी 4 संशयितांचा शोध सुरू आहे. यात मुख्य सूत्रधार फैयाजच्या नातेवाईकांचाही समावेश असल्याचं त्यांनी सांगितलं.
कारवाईमध्ये दिनांक 19 रोजी जवळपास 459 किलो गांजा आपल्या सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखेने पकडलेला आहे. ही कारवाई जी आहे ही एका गोपनीय माहितीवरून करण्यात आलेली आहे. यामध्ये आपण 3 आरोपींना अटक करण्यात आली असून हा गांजा जो आहे हा आंध्र प्रदेशमधून बारामतीकडे जात होता.
दुसऱ्या एका कारवाईमध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये मोहोळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये narcotic drugs and psychotropic substances ॲक्टच्या अंतर्गत जी कारवाई झाली होती, त्या कारवाईमधला एक महत्त्वाचा आरोपी जो इंटरस्टेट गँगचा मधला मास्टरमाइंड आहे, त्याला पकडणं हे एक चॅलेंज होतं. त्या आरोपीला आपण नुकतंच गुलबर्गा इथून पकडलेलं आहे आणि हा आरोपी जो आहे, हा आरोपी एक मोठी गँग चालवत होता. या गँगच्या माध्यमातून बंद पडलेले MIDCमधले कारखाने जे आहेत, हे कारखाने भाड्याने घेणे आणि त्या ठिकाणी MDचे प्रोडक्शन करणे असा या गँगची कार्यपद्धती होती. या गँगमधील आतापर्यंत आपण 11 आरोपी अटक केले असून नव्याने 2 आरोपी अटक केलेले आहेत. असे एकूण 13 आरोपी आपण यामध्ये अटक केलेले आहेत. आणि हा जो मास्टर माइंड जो आहे, हा राज्यातील इतर पोलीस घटकांनासुद्धा त्यांच्या त्यांच्या गुन्ह्यामध्ये हा वॉन्टेड आहे.
ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे, फौजदार सूरज निंबाळकर, राजेश गायकवाड, सहाय्यक फौजदार Shrikant Gaikwad, police head constable Salim Bagwan, Vijaykumar Bharle, police Naik Deepali Jadhav, police constable Anwar Attar, Vinayak Ghorpade, Akshay Dongre, Samarth Gajare, Yash Devkate, सायबरचे अभिजित पेठे, व्यंकटेश मोरे, महादेव काकडे यांनी बजावली.